म्हणून आपल्या स्वतःचा अभ्यास फार महत्वाचा. मग भगवंत म्हणतात की हे जोपर्यंत खालीवर खालीवर होत आहे तोपर्यंत काय कर, शुद्ध चित्ताने तू माझं दर्शन कर. आणि हे ज्यावेळेला बंद झालं वायपर, नीट लक्षात घ्या, गाडीचं वायपर बंद झालं तर मोटार येते ती बसून भेटते, पण याचं वायपर जर बंद झालं तर मग डायरेक्ट तयारी करावी लागते. रघुपती राघव राजा राम पतित
राजा राम पतित पावन सीताराम.
आणि लगेच लोक तयारी करायला लागून जातात. म्हणून हे वायपर देवाने आपल्याला शुद्धीसाठी <clears throat> त्या दिवशी सांगितलं तुम्हाला की कानाला फक्त होल दिले असते, छिद्र दिले असते तरी चाललं असतं, पण त्यांनी हे दोन पडद्या बसवल्या की ते आपल्याला दिसणार नाही भविष्यामध्ये, म्हणून आपल्याला त्यांनी चष्मा लावण्याची व्यवस्था केली, बरोबर. नाही तर आपण बंगला करोडोचा बनवतो, त्याच्यामध्ये एक कुठे ना कुठे खिळा टोकावा लागतो, कुठे काही करावं लागतं चेंजेस, पण देवाने असा बंगला बनवला, सुंदर बंगला. सांगायचं तात्पर्य या ठिकाणी आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट जी आहे, आपल्या शरीरामध्ये किती घाण आहे, परंतु याच्यावरती त्यांनी सुंदर चामडं बसवलं आणि याला सुंदर केलेलं आहे. वास्तविक हे सुंदर नाही. त्याचबरोबर भगवंतांनी काय लीला केली, नाकामध्ये फिल्टर बसवलेला आहे आणि नाकाची दिशा खाली झुकलेली आहे, अशी समोर नाही, कारण की त्याला माहिती आहे या गाडीवरती जाईल कुठे जाईल तर नाकात सरळ घाण जायला नको, म्हणून नाक काय केले, झुकलेले ठेवलेले आहे. याच्यावर भगवंत म्हणतात नमे ते सौमे.